नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. येळवडे गावातून निघाली दिंडी पांडुरंगाच्या नावाने. टाळ मृदुंग, झेंडे गजर आणि वाटभर भक्तीचा जल्लोष. नंदवाळला पोचल्यावर काकड आरती आणि एकदम भक्तिभावाने रंगली. पहाटेच्या गारव्यात पांडुरंगाच्या चरणी आरती झाली की अंगावर रोमांच यायला लागतो की राव. आणि पुन्हा निघाली दिंडी येळवडेच्या दिशेने, तो पण विठोबाच्या नावाचा गजर करत. रस्ता जरी लांब असला तरी भक्तीचं बळ जास्तच की. दिंडी हसूरमध्ये पोहोचल्यावर विठ्ठल मंदिरात दिंडी थाटात एकदम स्वागत केलं. म्हणजे टाळांचा आवाज, माऊलींच्या चरणी परतलेल्या भाविकांच्या डोळ्यातून वाहणारी भक्ती, काय सांगू राव, म्हणजे सगळा आनंदच की. आमच्या गावातल्या लोकांनी सेवा केली, त्यांच्याकडनं मनोगत ऐकूया की. सेवा ही सेवाच असते, मग कुठल्याही पद्धतीने करा, सेवा म्हणजे सेवा. नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांना नमस्कार. ही येळवडे ते नंदवाळ ही दिंडी काल गेली होती आणि आज काकड आरती करून बरोबर प्रस्थान आमच्या गावी, त्यांच्या गावाकडे निघाल्या त्या एवढ्यात. आणि आमच्या इथं हसूर तुम्हाला स्वागत जाताना सुद्धा केलं. आणि दिंडी ज्यावेळी परत येते, आमच्या गावातील लोक त्याच्या लोकांना बघताना प्रसाद करतात, त्यांच्याकडनं ऐकू एक मनोगत. आमचे दाजी काय म्हणतात बघा की.
रामकृष्ण हरी. येळवडेतेनंदवाळ अशी दिंडी 2005पासून चालू झाली. त्यावेळेला आम्ही त्यांना फराळाचं द्यायचं असं आमच्या मनात आलं. त्यावेळेला आम्ही तिघं चौघा जणांनी मिळून त्यांना विचारलं. त्यावेळेला ते आम्ही हिरावडे पाटीवरती ती दिंडी गेली होती. आमची चर्चा करेसपर्यंत तोपर्यंत ते हिरावडे पाटीवर गेल्यानंतर आम्ही हिरावडे पाटीवर गेल्यावर त्यांनी विचारलं तर त्यांनी सांगितले की आम्हाला फराळ वगैरे असं शाबू वगैरे काय नको, वरी आणि वरीचा भात द्या, कारण सगळ्या वस्तू पदार्थ हे वाटायला मिळतात आणि आम्हाला हा पदार्थ वाटायला कुठं मिळत नाही, तेव्हा तुम्ही वरीचा भात आणि झुणका तुम्ही आम्हाला द्या. त्यापासून सतत 19-20 वर्षे झाले त्यांना आम्ही फराळाचं हे नियोजन करतो आहे आणि त्यात आम्हाला समाधान आहे. रामकृष्ण हरी.
मग आपल्या दिंडीच्या वारकऱ्यांना एकदा विचारू की बघा काय म्हणतात मामा.
समाधान.
बरोबर.
आणि ह्या लोकांनी मी यांची सेवा आम्हाला बी सेवा यांनी करायला मिळावी यांची.
बरोबर.
आणि त्यांना बी आमची सेवा करायला मिळावी.
तुम्ही किती वर्षापासून दिंडी करताय?
आम्ही 2006पासून सुरुवात केली आहे.
म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही आहे सर?
सुरुवातीपासून आम्ही नियोजन सुरुवातीपासून करतोय आम्ही.
बरोबर. मस्त तुम्ही काम करायला असा. एक वारकरी संप्रदायाचा म्हणजे ह्यातच आनंद सगळ्या गोष्टी आहेत.
हो.
एक पंढरपूरला जर आणि गरिबांचा देव म्हटल्यावर आपल्या म्हणजे विठोबाला बघितलं जातं.
बरोबर.
श्रीमंत पण देव आहेत, परंतु आपल्या महाराष्ट्रात एकदम गरीब देव आणि महत्त्वाचं म्हणजे गरिबाचं सगळ्या गोष्टी ऐकल्या जातात विठोबाकडनं, हेच महत्त्वाचं आहे.
सगळं ऐकलं.
आणि गरिबांचा देव म्हणून आपण विठोबाकडे बघतोय आणि तिची तुम्ही भक्ती करता आणि तुम्ही दिंडी गेली, खरोखर तुमचं हसूर तुम्हाला तर्फे आभार खरोखर.
बरोबर.
आणि असाच सोहळा म्हणजे दिंडी सोहळा कार्यक्रम तुमचा चालत राहू दे, हीच तुमच्याकडनं अपेक्षा आहे.
आणि आणखी एक असं की आम्ही आता देहू ते आळंदी पंढरपूर जातोय की नाही, ती सेवा जी करते त्या पद्धतीने इथं आम्हाला सेवा मिळते त्यांच्याकडून.
काय नाही. हां, बरोबर बरोबर.
हे महत्वाचं.
चालते सर. तुम्हाला सर, आणि तुम्हाला सर काय बोलायचं आहे?
रामकृष्ण हरी. काय नाही, आमची एक 20 वर्ष ही सेवा चालू आहे आणि ही पण लोक अगदी अगतीनं प्रेमाने इथे येतात आणि त्यांची सेवा आम्हाला करायला भेटते, यातच पांडुरंग पावतोय.
हां हां, बरोबर बरोबर.
रामकृष्ण हरी.
दिंडी आमच्या हसूरमध्ये आल्या, म्हणजे एवढे ते नंदवाळ होते आणि नंदवाळासनं रिटर्न म्हणजे सकाळी काकड आरती करून ती सकाळी आल्यात आणि आमच्या हसूरमध्ये त्यांची सेवा असते, ती सेवा करायला आमच्या हसूरकडनं चालू आहे. आणि आमची गीताका आहेत आणि सरपंच, आमच्या गावचे सरपंच आहेत, ते दोन शब्द बोलणार आहेत. तुम्हाला काय म्हणायचं आहे दिंडीबद्दल? हां, बोला तुम्ही. हां
दरवर्षीप्रमाणे हसूर गावात नंदवाळहून दिंडी आलेली आहे आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे विठ्ठल मंदिरात प्रसाद करतोय.
हां,
तो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला, त्यामुळं आम्हाला जरा बरं वाटतंय, त्यांची सेवा केल्यासारखं वाटतंय.
बर, हां, बरोबर,
आणि दरवर्षीप्रमाणे असंच ही प्रथा चालू राहावी ही इच्छा.
हां, बरोबर, चालते. रामकृष्ण हरी. तुम्हाला काय काय म्हणायचं?
रामकृष्ण हरी.
हां
आम्ही 2005 सालापासून येळवडे ते हसूर दिंडी आहे त्यांची आम्ही दरवर्षी सेवा करतोय.
हां,
दरवर्षी आम्ही गरम गरम भात, झुणका असं वरीचे लाडू, केळं, ताक वगैरे सगळं आमचं असतं आणि आमच्याकडून त्यांची खूप सेवा होते आणि त्यांचा आम्हाला लाभही मिळत आहे.
मस्त काम करता तुम्ही. म्हणजे म्हणजे आपल्या हसूरमध्ये असं काम करायला तरी खरोखर कौतुक करायला पाहिजे. अशी कामं, सामाजिक कामं थोडीफार झालीच पाहिजे आणि अशा वेळी कोण ना कोणतरी उभा राहायला पाहिजे की जेणेकरून ही दिंडी आहे ही आपण मोठी पण झाली पाहिजे आणि आपण त्यांना साथ पण दिलं पाहिजे.
बरोबर आहे. हे काम आम्ही करत नाही, प्रत्यक्ष पांडुरंगच आमच्याकडून करून घेतोय.
पांडुरंगच करतोय. बरोबर.
धन्यवाद.
हा माऊली, तुम्हाला काय म्हणावं होतं मगाशी?
काय नाही, अशी सेवा व्हायला पाहिजे. रामकृष्ण हरी.
हा, मगाशी काय तुम्ही शंका विचारलं होता की मला? हा, काय म्हणाल होता तुम्ही?
आम्हाला आई 2005 पासून जे सोहळा चालू आहे ते असाच इथून पुढं हसूर गावामधली काही दिंडीत लोक
हा,
नेहमी चालू असू दे.
सामील व्हावीत, थोडीफार भक्तजन सामील
म्हणजे हसुरातले लोक सामील व्हायला असं तुमचं मत आहे.
व्हावीत असं माझं मत आहे.
बरोबर, या माऊलीचं मत आहे.
आणि तरी पण असं देवाच्या भक्तीत आल्यामुळं काही आपण कुठंही तटू शकत नाही.
हा बोला. हा, बरोबर
आपल्याला नेणारा तारणारा तोच आहे, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवायला पाहिजे. ही करून माझी <laughs> चार शब्द बोलून मी बोला.
बरोबर. चला, रामकृष्ण हरी. नमस्कार. आता आमची माऊली बोलणार आहे बघा. तुम्हाला काय म्हणायचं आहे दिंडीबद्दल?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
एकंदरीत आपल्याला म्हणजे पांडुरंगाचे साक्षात असं दर्शन घडतं या दिंडीमधून, एवढंच.
बरोबर. आणि काय म्हणायचं दिंडी कशी?
तिकडे जाऊन सोहळा पाहण्यापेक्षा इथं सोहळा आपला होतोय, हे सगळ्यात महत्वाचं.
हा हा, म्हणजे पंढरपूरला, हा पंढरपूरला जाण्यापेक्षा इथल्या इथं आपला सोहळा.
हा, पंढरपूरला सोहळा एक दिवस का असं पण आपल्या इथं सोहळा होतोय.
तुम्ही पंढरपूरला कधी गेलता काय?
गेलोय दिंडी.
मग वारीत गेला होता?
होय होय, दोन वेळेला वारी केलेली आहे.
वारी गेली तुम्ही?
केली केली
मग आमच्या गीताकान पण वारी गेली.
केले, आम्ही पण केल्या 2 वेळा. आम्हाला निरंतर
वारीचा कसा अनुभव?
दोन वेळेला केली.
आमचं आयुष्य आहे तोपर्यंत आम्हाला अशी सेवा घडू दे.
मी परवा गेलो होतो नात्यागोत्याला आणि एक माऊलीने मला सांगितलं, म्हणजे असा संदेश लोकांनी दिले, आपलं शरीर धड आहे तोवर वारी करा, एकदा म्हातारातली अडचण तुम्हाला पडणार.
वारी.
मी म्हणालो, आणि खरोखर तो व्हिडिओ एक नंबर चालला. तुम्हाला वारीचा का अनुभव?
वारीला गेल्यामुळं इतका आनंद, सुख, समाधान संसारापेक्षाही वारीत तिथं जास्त मिळतं.
हा. बरोबर, म्हणजे सगळ्या गोष्टी विसरल्या जातात आणि
हा, सगळ्या गोष्टी विसरून आपण फक्त विठ्ठल नामाच्या गजरातच दंग असतो.
कारण माणसाला इतकं मानसिकता आहे की पाठीमाग माणूस दिसतोय खुश, परंतु पाठीमागे एवढ्या अडचणी असतात, त्या अडचणी कधीच आणि कितीही मोठा माणूस झाला, तो कोट्यावधी झाला, तर या अडचणी कधीच दूर होऊ शकत नाही.
अडचणी विसरायला लागतात त्या.
सगळं वारीत
जिथं समाधान आहे तिथंच घरी म्हणजे तो हे आहे, लक्षात ठेवूया.
27 दिवसांची, 21 दिवसांच्या वारीत एकही इंजेक्शन लागत नाही, एकही टॅबलेट लागत नाही. एवढी त्या माऊलीची पुण्य आहे.
पुण्य आहे.
आणि जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत प्रत्येकाने एक तरी वारी करावी. जशी ज्ञानेश्वरांची एक तरी ओवी अनुभवावी, तशी एक तरी वारीचा अनुभव घ्यावा प्रत्येकानं.
बरोबर बरोबर.
त्यातच देव भेटतोय आणि त्यातच माणूस कळतोय.
आणि वेळात वेळ काढून आपण जायला पाहिजे वारीला.
होय.
चालते, रामकृष्ण हरी. ह्या एवढी दिंडीचं हसूरमध्ये ह्या पद्धतीने आमचं स्वागत होतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. इंस्टाला पण माझ्या नावाचं पेज आहे, त्याला पण फॉलो करा.